इकडे असं मी फक्त नाही त्यांच्या दोन मुली माझ्यासमोर अडतात मला मला मुला मुलाची आठवण आली काय होईल मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं त्या दोन मुली तुम्ही आज कृपया करून जाऊ नका आता तिकडे पत्रकारिता सोडा तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही काय परिस्थिती करून ठेवली आपण आणि भाजपवाल्यांना मला एवढंच विचारलं तुमची पातळी एवढी पडली आहे एवढी पडली आहे तुमची पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होत तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लिडर्स आहेत ज्यांची मुले मुलं आहेत मी जसं बघून शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे घराची परिस्थिती काय आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत घेतो तुम्ही जिंका ती बघा मुलगी परत उठली अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील आणि माझी विनंती आहे त्यांना मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे ही कुठची परिस्थिती आहे एक आई एक बायको दोन मुली आज विसर्जन करून आलेत कशासाठी निवडणुकीसाठी ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे नहीं। सौरे। सौरे मी सगळं मी मला वाटतं फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे मला इकडे सीपी बीपी कोणाशी बोलायची गरज नाहीये फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक दहा मिनटं द्यावी मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची मला वाटतं एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत आपलं राज्य असं नाही असू शकत आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेत आहे आपलं शहर बाकी सगळं ठीक आहे सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला बिनविरोध जिंकला जिंका मजा करा पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा सगळं करा खून नाही झाले पाहिजेत तुम्ही खुनापर्यंत पोचताय आता मला आता मला काही बोलायचं नाही मी डायरेक्ट फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारात फडणवीस साहेबांची मला वाटतं ते बोलले पण मी जाऊन भेटणार आहे तेव्हा त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन भेटणार आहे सगळं मी करणार सगळं मी करणार तुम्ही त्यांची काळजी न करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायचं नाही बाकी मी फडणवीस मला काही आज काय झालं